Shrirampur पालिकेसमोर सामाजिक कार्यकर्त्यांचे अर्धनग्न आंदोलन. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्रीरामपूर शहराच्या विकासासाठी दिलेल्या कोट्यवधी रुपयांच्या विकास निधीचा हिशोब द्या या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते निलेश भालेराव यांनी शहरातील विविध प्रश्नांसंदर्भात प्रशासनास जाग आणण्यासाठी श्रीरामपूर नगर परिषदेसमोर अर्धनग्न आंदोलन केले, ज्यात प्रामुख्याने 25 लाख रुपयांचा निधी असूनही मोरगे वस्ती येथील पाटचारीचे काम का रखडले, शासनाच्या विकास निधीतून शहरातील रस्त्यांचे डांबरीकरण का केले जात नाही, यासारख्या विविध मागण्यांवर प्रशासनाने तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी भालेराव यांनी केली. जोपर्यंत प्रशासन विकास निधीचा हिशोब देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला होता.
अर्धनग्न उपोषणामागे आमची एकंदरीत 4 ते 5 प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये आमची पहिली मागणी अशी आहे की तत्कालीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी श्रीरामपूर शहर विकास निधीकरता 10 कोटी 35 लाख रुपये दिले. यामध्ये श्रीरामपूर शहरातील संपूर्ण रस्ते पक्के डांबरीकरण करून मिळावे, काही ठिकाणी डागडुजीकरण करून मिळावं, काही ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करून मिळावे, अशा पद्धतीच्या कामांसाठी विकास निधी त्यांनी दिला होता. परंतु आज विधानसभेच्या निवडणुकीला एक वर्ष पुढच्या महिन्यात पूर्ण होणार आहे आणि असे असताना सुद्धा हा 10 कोटी 35 लाख रुपयाचा निधी नगरपालिकेने कुठे वापरला, कोणत्या कामासाठी वापरला, श्रीरामपूर शहरातले कोणते रस्ते त्यांनी डांबरीकरण केले हे अद्यापही जनतेला माहीत नाही आणि आम्हाला माहीत नाही. आम्ही अनेक वेळा नगरपालिकेला याबाबत विचारणा केली, निवेदनं दिले, परंतु नगरपालिका सांगत नाही. म्हणून आमची पहिली मागणी आहे या अर्धनग्न उपोषणाच्या माध्यमातून की आपल्याला जाग यावी, नगरपालिकेला जाग यावी, नगरपालिकेने जनतेला सांगावं की 10 कोटी 35 लाख रुपये श्रीरामपूर शहरातील या रस्त्यासाठी आम्ही वापरला. श्रीरामपूर शहरातले रस्ते आम्हाला जसे तसे दिसत आहेत. आज तेच खड्डे, प्रत्येक ठिकाणी जावं तर रस्त्यामध्ये खड्डेच दिसत आहेत. कुठं डांबरीकरण झालेलं नाही, कुठं सिमेंट कॉन्क्रीट रस्ते झालेले नाही. ठीक आहे, काही शहरामध्ये काही ठिकाणच्या वार्डामध्ये रस्ते झाले असतील, पण मेन रोड असेल, शिवाजी महाराज रस्ता असेल किंवा नेवासा रस्ता असेल, संगमनेर रोड असेल, बेलापूर रोड, या ठिकाणचे रस्ते का डांबरीकरण झाले नाही आणि दिलेला निधी तुम्ही कुठं वापरला, कधी वापरला, कसा वापरला याची आम्हाला तुम्ही प्रसिद्धी द्यावी आणि माहिती द्यावी आणि जनहितार्थी माहिती प्रसिद्ध करावी, हा एक आमचा महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे, मागणी आहे. दुसरी मागणी अशी आमची आहे, याच निधीमध्ये 25 लाख रुपये जी इरिगेशनची मुख्य पाटचारी आहे, म्हणजे मुख्य कॅनॉलपासून ते कॉर्पोरेशन हद्दीमध्ये आमच्या नवशक्ती चौक ते गंगाधर आवटी यांच्या घरापासून आमच्या घरासमोरून जी पाटचारी जाते ती पाटचारी आगरकर मळा डीपी ते गंगाधर आवटी यांच्या घरापर्यंतची पाटचारी ही 25 लाख रुपये बंदिस्त करावी म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तो विकास निधी दिला आहे. त्याच्या वर्क ऑर्डर नगरपालिकेकडे आहे, परंतु नगरपालिका अद्यापही ते काम पूर्ण करत नाही. मग नगरपालिकेकडे जर 25 लाख रुपये मंजूर आहेत, मग नगरपालिका ते काम का करत नाही? अनेक 20 वर्षापासूनची माझी मागणी आहे. मी त्यासाठी आंदोलन केली, मुंडन केलं, घेराव केले, मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्ये बैठक सत्याग्रह केला, परंतु आणि आज अर्धनग्न उपोषण करण्याची वेळ आली तरी पैसे दिलेले असताना जर चारी बंदिस्त होत नाही, मग अडचण काय? सीओ साहेब म्हणतात की ठेकेदार निग्लेक्ट केला, ठेकेदाराला काळ्या यादीत टाकलं, ठेका, अहो मग ठेकेदार बदला, दुसरं कोणाला तरी जा, जो होतकरू ठेकेदार असेल तो काम करील. आम्ही काय चारी बुजवा असं म्हणत नाहीये. नामदार विखे पाटील साहेब पूर्ण पाट बंदिस्त करू राहिलेले आहेत, पूर्ण पाट, कारण त्याच्यात कुणी घाण केर कचरा सांडपाणी सोडू नये म्हणून. अहो इथं पाटचारी आहे, गेल्या 10-15 वर्षापासून इरिगेशनच्या पाटाचं पाणी कोणतंच चारीला आलेलं नाही, तरी आम्ही चारी बुजवा असं म्हणत नाही, चारी बंदिस्त करा असं म्हणतोय. आणि बंदिस्त करा म्हणजेच मोठमोठ्या नळ्या टाकून ती चारी झाका, जेणेकरून रोगराई अडचण आम्हाला निर्माण होणार नाही. आज चारीच्या समोर आणणाऱ्या पब्लिकची अशी मोठी अडचण आहे, अक्षरशः सापं येतात, किडे येतात आणि तिथं रोगराई पसरते. अक्षरशः आम्हाला वेगवेगळ्या आजारांना त्या भागातल्या कमीत कमी 20-25 घराला सामोरं जावं लागतं. एवढ्या दिवशीचा एवढ्या वर्षाचा विषय, इकडून तिकडून निधी मंजूर झाला तर ते काम होत नाही. आणि मग का होत नाही सेवाला विचारलं गेलं तर ठेकेदार काम करत नाही, अशी जर वडवडीची उत्तरे असतील तर ती आम्हाला मान्य नाही, म्हणून अर्धनग्न उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. महत्त्वाची दुसरी मागणी आमची अशी आहे, हा श्रीरामपूर शहरातला कचरा, इकडं पावा तिकडं कचरा, इकडं अस्ताव्यस्तपणा तिकडं, अहो पडक्या कचरा कुंड्या तुम्ही नीट बांधा, गोल कचरा कुंड्या बांधा किंवा आडव्या कचरा कुंड्या बांधा. कचरा कुंड्या जर बांधल्या तर त्यामध्ये कचरा व्यवस्थित टाकला जाईल, तो रस्त्यावर अस्ताव्यस्त उडणार नाही आणि ट्रॅक्टर आल्यानंतर तो कचरा कुंडीतून कचरा भरून घेईल. एवढ्या कचरा कुंड्या पडक्या झाल्यात, मोडक्या झाल्यात, त्याच्यामुळे काय होतं, वारवावदळ जर आली तर लोकांच्या दारापर्यंत कचरा येतो आणि अख्खा श्रीरामपूर शहर कचरामय झालेला आहे. रस्ते नाही, कचरा नाही, त्या गटारी पडलेल्या आहेत, त्याचं व्यवस्थित बांधकाम नाही. इकडून तिकडून भुयारी गटाराचं काम सुरू केलं. माझी नगरपालिकेला अर्धनगर माध्यमातून विनंती आहे, भुयारी गटाराचं काम त्यांनी सुरू केलं, पण माझी त्यांना सांगू इच्छितो की अगोदर पाण्याच्या पाईपलाईनचं काम सुरू करा. तुम्ही भुयारी गटाराचं काम सुरू केल्यानंतर त्याच्या खाली पाण्याची पाईपलाईन आहे, तुम्ही पाण्याच्या पाईपलाईनचं काम कधी सुरू करणार? अगोदर पाण्याच्या पाईपलाईनचं काम सुरू करा, त्याच्यानंतर भुयारी गटाराचं काम सुरू करा, म्हणजे पिण्याच्या पाण्याची अडचण येणार नाही. आणि त्याच्यानंतर निकृष्ट नादुरुस्त झालेले खड्डे, ते पडीक झालेले रस्ते आणि खराब झालेले रस्ते, त्याच्यानंतर रस्त्याचं डांबरीकरण करा. नियोजनबद्ध काम जर नगरपालिकेने केलं तर व्यवस्थित होईल. ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. आणि दुसरी आमची महत्त्वाची मागणी आहे की सार्वजनिक शौचालय आमच्या नाथा पाटील मोरगे वस्तीवर 2 सार्वजनिक शौचालय होते, एक दत्त मंदिरच्या शेजारी होतं. नामदार विखे साहेब आणि तिथल्या स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून हरदास कुटुंबीय वगैरे असतील यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून विखे साहेबांनी ते शौचालय त्या ठिकाणी पाडण्याचे आदेश दिले. ते शौचालय पडलं, आज तिथं शाळा उभी राहिली. आज नगरपालिका मोरगे वस्तीवर जी शाळा घेते ती एका चांगल्या एका खोलीमध्ये घेते, परंतु त्या खोलीला नगरपालिकेला भाडं द्यावं लागतं. आज ज्या ठिकाणी शौचालय आहे, ते शौचालय वापरात येणार नाही, ते वापरलं जात नाही. तिथं त्या भागातल्या लोकांनी सगळ्यांनी 12-12 हजार रुपये नगरपालिकेकडून घेतलेले. नगरपालिकेने जर सगळ्यांना निधी दिलेलाच असेल तर मग शौचालय वापरण्याचा विषयच येत नाही. प्रत्येकाच्या घरात आज शौचालय झालेले आहे. पण काय होतं, ते शौचालय माजी आमदार जयंतराव ससाणे साहेब होते, त्यांनी शौचालय पाडण्याचे आदेश दिले होते, परंतु नंतर ते पाडलं गेलं नाही. आजही ते शौचालय नादुरुस्त आहे, तिथं पाणी नाही, घाण वगैरे सगळं तिथं पूर्ण कचरा वगैरे झालेला आहे, ते शौचालय पाडलं जात नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे, इकडं तिकडं अंगणवाडीचे भाडं भरूस तर, लोकांच्या खोल्यात भाडं देऊस तर ते शौचालय पाडा आणि तिथं अंगणवाडीची शाळा तयार करा. म्हणजे त्या शौचालयाच्या जागेचा उपयोग पोरांना शिक्षणासाठी होईल, पोरांच्या काहीतरी उज्ज्वल भविष्यासाठी. दुसऱ्याच्या खोलीत शाळा भरूस तर नगरपालिकेने त्यांच्या स्वतःच्या 2.5 गुंठ्याच्या जागेमध्ये शौचालय पाडून शाळा उभी करावी, असं आमचं प्रामाणिक म्हणणं आहे. या आणि सर सर सकट या रस्त्याच्या, या चारीच्या सगळ्या मुद्द्यासाठी आज अर्धनग्न उपोषण करण्याची वेळ आली. मी नगरपालिकेला या माध्यमातून सांगतो, मी आज अर्धनग्न केलं नाही, जर उद्या पूर्ण नग्न केलं तर नावाचा निलेश भालेराव या ठिकाणी सांगणार नाही. धन्यवाद.
या आंदोलनाची दखल घेत तालुक्याचे आमदार हेमंत ओगले, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश आदिक, माजी नगराध्यक्षा अनुराधा आदिक, लोकसेवा आघाडीचे सिद्धार्थ मुरकुटे, युवा नेते नीरज मुरकुटे, शिवसेना शिंदे गटाचे संजय छल्लाये आणि आरपीआय महिला आघाडीच्या रामदेवी धीवर यांच्यासह अनेक संघटना आणि पक्षांनी पाठिंबा दिला. या सर्वच नेत्यांनी मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा करत या प्रश्नांची तातडीने दखल घेण्याची मागणी केली. अखेर नगरपालिकेने लेखी आश्वासन दिल्यानंतर भालेराव यांनी आंदोलन मागे घेतले.